Hello student. Today we are going to play one more interesting and joyful game. And the name of the game is
Mind game.
Correct. आज आपण खेळणार आहोत बुद्धीला चालना देणारा बौद्धिक खेळ. Okay, ready for the game? Okay, then let's start. इकडे पहा, तुमच्यासमोर मी काय बनवलेलं आहे. इथे मी काही स्क्वेअर बनवलेले आहेत. मोजूया आपण.
एक, दोन, तीन.
अगदी बरोबर, तीन चौकोन मी इथे बनवलेले आहे.
हा.
आता तुम्हाला याच्यापासून काय बनवायचंय?
चार.
नाही, दोनच चौकोन बनवायचे आहेत. किती?
दोन.
दोनच. बघा, तीन आहेत, त्याच्यापासून किती बनवायचे?
दोन.
कोणत्या पण तीन स्टिक हलवायच्या आणि दोन चौकोन बनवायचे. तुमच्याकडे चान्स किती असणार आहे? तीन.
तीन.
ओके, चला, समजलाय गेम? ओके किरण बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. Okay, first chance Kiran, second chance and one more chance. Okay, आता किरणनी बघा किती बनवलेत. एक, दोन आणि ह्या तर थोडंसं हल्ल्यात स्टिक आहे की नाही किरण? चला, हे जरी आपण जॉईन केलं तर तीन होतील, पण ही स्टिक मात्र किरण तशीच शिल्लक राहिली. याच्यापासून इथे तुला काही चौकोन बनवता आला नाही. काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेवा. कार्तिकी बेटा रेडी?
हो टीचर.
ओके, आपल्याला दोनच चौकोन बनवायचे का Kartiki? Okay, first chance, second chance and last chance. बघा कार्तिकीने पण किती बनवलेत? एक, दोन, तीन. आपले ऑलरेडी पहिले तीनच बनवले होते ना मी. आपल्याला तीनपेक्षा कमी बनवायचे का? कमी बनवणं थोडंसं हार्ड आहे, त्यामुळे थोडासा विचार करा की कसे कमी बनतील. आपल्याला याच्यापासून काय बनवायचे? कमी, आहे की नाही? आता तिने बघा किती बनवलेत, एक, दोन, तीन, आणि ही स्टिक मात्र तिची शिल्लक राहिलेली आहे. आपल्याला किती बनवायचे कार्तिकी?
तीन.
तीन नाही बेटा, दोनच बनवायचे, दोनच बनवायचे. बरं ठीक आहे, चल काही हरकत नाही, पुन्हा आहे तसं ठेव. सरस्वती बेटा रेडी?
टीचर.
ओके, स्टार्ट बेटा. बघूया आता सरस्वतीला जमतंय का. सरस्वती फर्स्ट चान्स बेटा.
Second chance and one more chance. चला आता सरस्वतीने बघा काय बनवले. सरस्वती काय बनवले? चला हा एक चौकोन झालाय आणि इकडचा एक चौकोन, पण तिच्या ह्या एक दोन तीन तीन स्टिक मात्र शिल्लक राहिल्या. सरस्वती सगळ्या स्टिकचा यूज करून आपल्याला किती बनवायचे?
दोन.
दोन. पण तू छान प्रयत्न केलास हा बाळा. ओके, पुन्हा आपण आहे तसंच ठेवूयात. सरस्वती बेटा ready?
Yes teacher.
Okay, start then. बघूया आता समृद्धीला जमतंय का. Okay, first chance, second chance and one more chance left. बघूया आता तिसऱ्या चान्समध्ये तिला जमतंय का. ओके, आता तूच मोज बेटा. सरस्वती नाही, सॉरी समृद्धी. हां ओके, वन to.
One two
किती झाले समृद्धी?
two.
To झालेत. पण स्टिक किती शिल्लक राहिल्या मोज बरं?
चार.
चार राहिल्या. अगदी बरोबर, तिला कळलंय तिच्या एवढ्या स्टिक्स मात्र या शिल्लक राहिल्या. पण तू खूप छान प्रयत्न केलास हा समृद्धी. ओके, पुन्हा आहे तसं ठेव बेटा. परी बेटा रेडी?
हो teacher.
Okay, start. Okay, first chance Pari, second chance and last chance. Okay, चला परीने किती मोज बनवले तीच मोजेल आता. मोज परी.
एक दोन तीन.
तीन चौकोन झालेले आहेत बरं का. ही थोडी स्टिक व्यवस्थित ठेवली तरच तीन चौकोन हा. आणि हा एक इथली एक स्टिक मात्र शिल्लक राहिलेली आहे. ठीक आहे, छान प्रयत्न केलास हा परी. पण आपल्याला दोनच बनवायचे. किती?
दोन.
दोन. ओके, पुन्हा आहे तसं ठेव बेटा. सुंदरम बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. सुंदरम थांबा एक मिनिट, तुझा हात दाखव रे बाळा. वा वा, सुंदर मेहंदी काढली. ओके, हात टर्न कर. ओ, इकडं पण मेहंदी काढली. कोणी काढली सुंदरम?
चाची.
कि, किसने निकाली?
मेरा मम्मी ने.
मम्मी ने निकाली? क्यों निकाली लेकिन?
मुलगी.
क्यों? शादी थी किसकी?
नहीं.
नहीं, ऐसे ही निकाली. अच्छी निकाली. दिखा मुझे एक बार फिर से क्या क्या निकाला है इसने. वाह, वेरी गुड. इधर भी दिखा, वेरी गुड, नाइस. हाँ, बहुत अच्छा है. ओके, स्टार्ट. अभी खेलना शुरू कर दो. ओके, पहिला चान्स हा सुंदरमचा. Second chance. Okay, and one more chance.
ओके, सुंदरम सुंदरमनी काय बनवले बघा, किती बनवलेत. एक, दोन चौकोन.
दोन, चार,
हे इनकम्प्लीट आहे, इकडं पण इनकम्प्लीट, इकडं पण इनकम्प्लीट. सुंदरम दोन झाले का बाळा?
नाही
दोन झाले होते, पण त्यापेक्षा स्टिक मात्र शिल्लक राहिल्या होत्या. ठीक आहे, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव.
टीचर.
आदित्य बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. ओके, आदित्यचा फर्स्ट चान्स आहे हा. बघूया आदित्यला जमतं का. आदित्य याच्यापासून आपल्याला दोनच चौकोन बनवायचे हा बेटा. Okay, first chance, second chance and last chance आहे हा आता आदित्यकडे. जास्त बनवणे थोडं इझी आहे, पण आहे त्याच्यापेक्षा थोडं कमी बनवणं थोडंसं थोडंसं डिफिकल्ट आहे. खूप नाही पण थोडंसं आहे. पण जो थोडंसं डोकं वापरेल तो करू शकतो. ओके, आदित्यने पण किती बनवलेत? आदित्य बघा, मोजूया आपण. वन, टू आणि थ्री. आणि हा पण हे जरा स्टिक थोडे वेगळ्या झालेले आहेत. आदित्य आपल्याला सगळ्या स्टिक यूज करून दोनच बनवायचेत बेटा. ठीक आहे, बट वेल ट्राय. हा, पुन्हा आपण आहे तसंच ठेवूयात. आर्यन बेटा ready?
Yes teacher.
Okay, start then बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे आर्यनचा. बघूया आता आर्यनला जमतंय का. Second chance and last chance Aryan. Okay, आर्यननी पण तसंच केलेले आहेत. तीन चौकोन तयार झालेले आहेत, है की नाही? एक, दोन, तीन. पण एक स्टिक मात्र शिल्लक राहिली. आणि आपल्याला आर्यन तीन नकोय, आपल्याला किती चौकोन पाहिजेत?
दोन.
दोनच. ओके, बट वेल ट्राय बेटा, काही हरकत नाही. पुन्हा आहे तसंच ठेवा. प्रणव बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. तीन चान्स आहेत तुझ्याकडे. हा, okay, first chance, second chance and last chance. Okay, चला याने पण तीनच चौकोन बनवलेले आहेत. हे पण जरा सरळ ठेवलं तर. हां, तीन चौकोन झालेत, वन टू थ्री, आणि एक स्टिक इथे ठेवली त्यांनी. पण आर्यन आपल्याला किती बनवायचे बाळा? दोनच. दोन जर तू बनवले असते तर तुला जमलं असतं. ठीक आहे, काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेवूयात आपण. समर्थ बेटा रेडी?
हो टीचर.
ओके, स्टार्ट बेटा. ओके, फर्स्ट चान्स हा समर्थ. ओके, कोणती घ्यायची बघ. हां ठीक आहे, चला याने ही घेतलेली आहे. First chance, second chance and last chance आहे.
ओके, किती झाले मोज बाळा?
एक दोन तीन.
तीन झाले आणि एक स्टिक मात्र शिल्लक राहिली.
राहील.
आपल्याला किती बनवायचे होते समर्थ?
दोन.
दोन. खूप छान, पण तू प्रयत्न चांगला केलास हा बाळा. पुन्हा आहे तसंच ठेवूयात आपण. श्रीराज बेटा रेडी? ओके, चला आता चौथीचे मुलं आलेत, बघूया त्यांना जमतंय का. कोणत्या पण तीन स्टिक हलवायच्या श्रीराज, आणि आपल्याला दोनच चौकोन बनवायचे का. Okay start. श्रीराजनी तर जीभच बाहेर काढली लगेच. श्रीराज डिफिकल्ट वाटतंय? या जगात काही अशक्य नाहीये, फक्त तुमचे प्रयत्न पाहिजेत. जो प्रयत्न करतो तोच यशस्वी होतो, कायम लक्षात ठेवा. Okay, first chance, second chance and last chance. चला, झेड बनवलं का फोर बनवले का काय बनवले? काय बनवले श्रीराज? हां बघा श्रीराजनी बनवलेले हा, हे जरी तर ठेवलं तर चला दोन चौकोन हे, आणि ह्या स्टिक्स तर काही तशाच शिल्लक राहिल्या श्रीराज. ठीक आहे, चल काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेवूया आपण. चला let see की आता श्रावणीला जमतंय का. श्रावणी बेटा रेडी? ओके स्टार्ट बेटा. श्रावणी बनव, चल दोनच चौकोन बनवायचेत आपल्याला, तीन चान्स घेऊन. ओके, फर्स्ट चान्स, सेकंड, अजून एक लास्ट चान्स राहिलेला आहे. विचार करा की आपल्याला त्रिकोण कमी करायचे, तीनचे फक्त दोनच झाले पाहिजेत. ओके, आता लास्ट चान्स राहिलेला आहे श्रावणीचा. ओके श्रावणी मोज बाळा आता तूच, किती झाले ते?
One two three.
Three झालेत आणि एक स्टिक मात्र शिल्लक राहिली. किती बनवायला सांगितलेले आपण?
Two.
Two. Okay, but well try हा, पुन्हा आहे तसंच ठेव. चला आता स्वानंदी आलेली आहे, बघूया स्वानंदीला जमतंय का. स्वानंदी बेटा रेडी? ओके चल प्रयत्न कर. ओके, फर्स्ट चान्स आहे हा स्वानंदीचा. Okay, second chance, okay and last chance हा स्वानंदी. ठीक आहे, चला आता स्वानंदी किती बनवले तूच मोज बाळा आता.
एक दोन.
दोन बनलेत आणि स्टिक्स किती शिल्लक राहिल्यात? राहिल्यात ना एवढ्यात तीन स्टिक शिल्लक राहिल्यात, एक दोन तीन, एवढ्या स्टिक शिल्लक राहिलेल्या आहेत.
हो.
काही हरकत नाही स्वानंदी, पण तू चांगला प्रयत्न केलास. पुन्हा आहे तसंच ठेवूयात आपण आता. चला आज वीरू एकदम छान आवरून आली आहे दोन शेंड्या घालून, आहे की नाही वीरू? आणि आमच्या क्लासची मॉनिटर अतिशय अभ्यासू मुलगी, बघूया आता तिला जमतंय का वीरू. ओके स्टार्ट बेटा. ओके फर्स्ट चान्स हा वीरू.
Second chance and last chance. तीन चान्स झालेले आहेत. फक्त व्यवस्थित ती ठेवते. बघूया आता बनतात ते का. सगळ्या स्टिक्स जॉईंट झाल्यात का बघ बरं व्यवस्थित. ओके, काय वाटतंय काय काय बनलंय का नाही? वीरू, काय बनलंय का बाळा? बनलंय का नाही?
बनले.
दाखव कसं, आम्हाला तर काय कळे ना बाबा.
हो का तिचे हा मोठा एक आणि हा धरला तर दोन.
एक, हा दोन, एक मोठा आणि एक छोटा. असे किती बनवलेत तू?
दोन.
दोन. Very good, excellent and congratulations. तिने बघा बरोबर इथे एक आणि इकडे एक असे दोन चौकोन बनवलेले आहेत. परफेक्ट. तिने तीन स्टिक घालून दोन चौकोन बनवलेले आहेत. तिच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्या. कसं काय डोकं चाललं वीरू?
तिच्याही थोडा विचार केला मग आलं.
थोडा विचार केल्यावरती आलं. ओके, ठीक आहे, चल वेल डन बेटा. Once again congratulation and winner of the game is.
<laughs>
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.